नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एका टाकाऊ प्लास्टिकच्या बाटलीपासून एक टिकाऊ वस्तू बघणार आहोत, जी आपल्याला वर्षानुवर्ष वापरता येते. एकदा बनवली तर तुम्ही त्याला कितीही दिवस वापरली तरी ती खराब होत नाही. काही ऑर्गनायझेशनच्या टिप्स आहेत, त्यामधली पहिली टीप आपण बघतोय. अशा प्रकारचे प्लास्टिक बॉक्स आपल्याकडे असतात, ज्यामध्ये आपण ज्वेलरी ऑर्गनाईज करून ठेवलेली असते. ज्वेलरीसाठी आपल्याकडे असा बॉक्स असेल किंवा बँगल्स ठेवण्यासाठी असेल किंवा कुठलीही ज्वेलरी तुम्ही एकत्र ठेवत असाल एखाद्या बॉक्समध्ये, तर ती डायरेक्टली न ठेवता त्यामध्ये असं अगदी तळाशी काय करायचं, एक प्लेन असं फॅब्रिकचं कोणतं तरी कापड घ्यायचं आहे. म्हणजेच असं वेल्वेटचं असेल तरी चालेल किंवा मग प्लेन असेल कोणतं तरी चालेल. जुन्या अगदीच कपड्यांचा सुद्धा इथे यूज करू शकता. अगदी जुने कपडेसुद्धा खूप छान छान असतात.
त्यापैकीच एखादा
तुकडा घेतला तुम्ही आणि असा तळाशी ठेवला, त्यावरती ज्वेलरी ठेवली तर एकमेकांना घासणार नाही आणि लवकर ती खराब होणार नाही, यावरचे स्टोन गळणार नाही. त्याशिवाय आपल्याला गोल्डन कलरची ज्वेलरी असते तर तो कलर देखील जाऊ शकतो. एकमेकांना बांगड्या घासल्या किंवा मग गळ्यातली ज्वेलरी असेल कोणतीही सेट असतील ते सुद्धा एकमेकांना घासले, कानातले घासले तर ते सुद्धा खराब होतात. जर तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये ठेवत असाल तर नक्की ही टीप एकदा फॉलो करून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप जास्त युजफुल अशा टिप्स मी आज शेअर केलेल्या आहेत. पुढची टीप आपली साडीच्या रिलेटेड आहे. साड्यांच्या नॉर्मली घड्या घातल्या की आपण त्या थोड्याशा मोठ्याच घालतो आणि कपाटामध्ये व्यवस्थित ते ठेवलेल्या तर असतातच, पण कमी जागेमध्ये भरपूर साड्या ठेवायच्या असतील, जागा एकदम कमी असेल, विड्थसुद्धा त्याची खूप जास्त कमी असेल तर तुम्ही काय करायचं आहे, कपाटामध्ये शक्यतो असा प्रॉब्लेम येत नाही, पण जर तुम्हाला शोकेसमध्ये कपड्या ठेवायच्या असतील तर अशा पद्धतीने मी ऑर्गनायझेशन केलेलं आहे. साड्यांची घडी ट्रिपल फोल्ड करून घातलेली आहे. अगदी छोटीशी, कमी जागेत भरपूर साड्या ठेवायच्या असतील तर ही छोटीशी टीप उपयोगात आणू शकता. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. रेंटच्या रूममध्ये राहत असाल, कमी जागेमध्ये भरपूर कपडे ठेवायचे असतील तर ही सोपी अशी ट्रिक आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की समोर घंटी आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात.
पुढची टिपसुद्धा खूप जास्त युजफुल आहे. घरामध्ये भरपूर असे कपडे असले की मग ते कपाटामध्ये ठेवताना सुद्धा आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो, नाहीतर कपडे अस्ताव्यस्त राहतील तर किंवा त्याच्या घड्या व्यवस्थित झाल्या नाहीत तर ते जास्त दिवस टिकले जात नाही किंवा त्याचं फॅब्रिक लवकर खराब होतं.
त्यामुळे लहान मुलांचे असतील किंवा मोठ्यांचे असतील, पंजाबी ड्रेसवरचे असे टॉप असतात बघा, तर हे टॉप घडी करण्यासाठी एक सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. घडी करण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूनी असे बॅक साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे ड्रेस. दोन्ही बाजूंनी अशी व्यवस्थित फोल्डिंग झाली की तुम्ही या पद्धतीने असं नेकच्या साईडचा जो पोर्शन असतो ना तो आपल्याला असा फोल्ड करायचा आहे. तर तो थोडासा फोल्ड केला की आपल्याला पुढची टीप लगेच समजेल तुम्हाला, व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघा. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि नेकचा जो पोर्शन असतो तिथे आपली छान एम्ब्लिशमेंट असते, डिझाईन असते आणि ती डिझाईन एम्ब्रॉयडरी जी काही असेल त्यावरती आरीवर्क वगैरे असेल तर ते पूर्ण खराब होऊ शकतं. ड्रेस कितीही साधे असतील किंवा डिझाईनचे असतील तरी नेकच्या जवळ त्याची छान डिझाईन असते, ती व्यवस्थित आपल्याला नीट
जपून वापरावी लागते किंवा त्याच्या घड्या करतानाही त्या व्यवस्थित घड्या करून ठेवाव्या लागतात, नाहीतर त्या खराब झाल्या की मग नेकही खराब होतो ड्रेसचा आणि मग तो ड्रेस खराब दिसायला लागतो, त्याची डिझाईनसुद्धा खराब झालेली दिसते. एम्ब्रॉयडरी असेल साधी तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने घडी करून बघा. खालचा जो घेर होता त्यामध्ये आपण नेककडचा पोर्शन असा इन्सर्ट केला आणि घडी जी आहे ती अगदी पॉकेटसारखी तयार झाली. फायनली तुम्ही व्यवस्थित बघितलं नसेल तर व्हिडिओ थोडासा स्किप करा, पाठीमागं घ्या आणि व्यवस्थित बघा आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा घडी नक्की करून बघा, खूप छान कपडे ऑर्गनाईज राहतात. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा गराऱ्यावरची अशा प्रकारची पॅन्ट असते, तर ही पॅन्टसुद्धा आपल्याला व्यवस्थित घडी करायची म्हटलं
की थोडीशी ती मोठी वाटते आणि आपण त्याला सहजरित्या घडी करून जर ठेवलं तर ती पटकन उकलली सुद्धा जाते. या पद्धतीने घागऱ्याची घडी कशी करायची तेही मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं एका व्हिडिओमध्ये. ती सुद्धा खूप सोप्या पद्धतीने घागरा चोलीमध्ये इन्सर्ट करून आपल्याला ती घडी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवलेलं होतं. त्या पद्धतीनेच आपल्याला या पॅन्टची सुद्धा घडी करायची आहे. दोन्ही पॅन्टच्या ज्या स्लीव आहेत ते एकावर एक ठेवायच्या, त्यानंतर असा घेर जो आहे त्याचा पूर्ण तो एकत्र करून असा एकावरती एक लेअर त्याचा ठेवायचा आहे. त्यानंतर पुढची आपली स्टेप असणार आहे ती म्हणजे बघा अशा पद्धतीने वेस्टकडची जी बाजू असते ती अशी डबल फोल्ड करून अशी खाली जी काही घेरची बाजू असते तर त्यामध्ये एका लेअरमध्ये अशी इन्सर्ट करायची, जेणेकरून आपली छान पॉकेटसारखी याचीसुद्धा घडी तयार होते. टॉपची आणि पॅन्टची दोन्हीची आपण घडी बघितलेली आहे. तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा. तुमच्याकडेही लहान मुलांचे किंवा मोठ्यांचे सगळे अशा प्रकारचे ड्रेस असतील तर ते ड्रेस आहेत ते अगदी सोप्या पद्धतीने घडी करून ठेवा, जेणेकरून तुम्हालाही ऑर्गनायझेशन सोपं जाईल, कपाटामध्ये सुद्धा जागा भरपूर शिल्लक राहील आणि या पद्धतीने कमी जागेत भरपूर कपडे बसले जातात, अस्ताव्यस्त कपडे दिसतसुद्धा नाहीत आणि नवीन असतील कपडे तर लवकर खराबही होत नाहीत, भरपूर दिवस ते टिकून राहतात, चांगले राहतात, त्याचे कलर देखील जात नाहीत. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. घरात पडलेल्या टाकाऊ प्लास्टिकच्या बाटलीपासून आपण एक ऑर्गनायझर बनवतोय.
या ऑर्गनायझरचा वापर आपण दररोज करणार आहोत, त्यामुळे बनवायलाही सोपं आहे. हे ऑर्गनायझर बनवायचं कसं ते बघतोय आपण. बनवायला अतिशय सोप्या पद्धतीने तयार होणार हे ऑर्गनायझर. एकदा बनवलं की वर्षानुवर्ष आपण वापरू शकतो. कसं बनवायचं ते बघूया. यासाठी प्लास्टिक बाटली अर्ध्यातून कट करायची आणि जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये तसं करायचं आहे. बॅक साईडला अशी स्ट्रेट उभी लाईन कट करून ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक असं होल देखील कट करायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते कुठेही अडकवता येईल. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही या बाटलीला वेगवेगळ्या आकारामध्ये कट करू शकता. जसं मी दाखवले तसंच करावं असं नाही, यापेक्षा तुम्ही सुंदर देखील हे ऑर्गनायझर बनवू शकता माझ्यापेक्षाही. तर या पद्धतीने आपल्याला हे ऑर्गनायझर करायचे आहे. अजूनही हे ऑर्गनायझर कंप्लीट झालेलं नाही आहे. व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती पोहोचेल. आणि इथे बघू शकता प्लास्टिक बाटली ही एक टाकाऊ वस्तू आहे. टाकाऊ वस्तू जर फेकून दिली तर नक्कीच आपला तिथे लॉस होतो, कारण की टाकाऊपासून एखादी टिकाऊ वस्तू तयार होऊ शकते जर आपण बनवली तर. या पद्धतीने तुम्ही सुद्धा प्लास्टिक बाटलीचा पुनर्वापर करू शकता. अशा बऱ्याचशा बाटल्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि आपण त्या फेकून दिल्या तर नक्कीच त्या वाया देखील जात असतात. तर त्या वेस्ट मटेरियलमधून आपण जर थोडंसं काहीतरी चांगलं केलं तर नक्कीच
best out of waste तयार होईल. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा घरामध्ये एक छान अशी बाटली घ्या आणि त्याला कट करून मस्त असं ऑर्गनायझर तयार करा.
हे ऑर्गनायझर बनवायला तितकं सोपं आहे, कारण फक्त कट करून आपण याला बनवलेलं आहे. फायनली ऑर्गनायझर इथे तयार झालं आहे. यामध्ये काय ठेवायचं, कशा पद्धतीने ऑर्गनायझरचा वापर करायचा ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. यामध्ये मी शॅम्पूचे पाऊच ठेवलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही शॅम्पूची एखादी बाटली यूज करत असाल तर तुमच्याकडे जी काही बाटली असेल ती तुम्ही अशी उभी यामध्ये ठेवू शकता. आणि या पद्धतीने पाऊच असतील शॅम्पूचे किंवा मग बाटल्या असतील किंवा मग स्क्रबचे पॅकेट असतील त्यासाठी देखील तुम्हाला हे ऑर्गनायझर बनवता येईल. जर तुम्हाला हे ऑर्गनायझर आवडलं असेल तर तुमच्यासाठी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. जर तुमच्याकडे रेंटवर तुम्ही राहत असाल आणि त्या घरामध्ये ज्या बाथरूममध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी म्हणजे कुठलेही प्रोडक्ट असतात बाथरूममधील ते ऑर्गनाईज करण्यासाठी व्यवस्थित ऑर्गनायझर्स नसतील तर नक्कीच आपण काहीतरी विकत आणतो आणि मग विकत आणायला पैसे देखील वेस्ट करतो. तर असं न करता घरच्या घरी हे स्ट्रॉंग असे ऑर्गनायझर बनवा जे आपल्याला असे हँग देखील करता येतील. यामध्ये आपण अशा पद्धतीने शॅम्पूचे पाऊच देखील ठेवलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असं छान असं एखादं ऑर्गनायझर बनवून ठेवा ज्याचा वापर तुम्हाला वर्षानुवर्ष करता येईल.
आजचा व्हिडिओ तुम्हाला जरासा जरी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.